बारामतीतून सुनेत्रा पवारांना उमेदवारी देणं हे चूकच होतं. माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, अशी कबुली उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एका मुलाखती दरम्यान दिली आहे. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं, मात्र राजकारण घरामध्ये शिरू द्यायचं नसतं, असंही अजित पवार यांनी म्हटलंय. लोकसभेला सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार हा सामना झाला, तो व्हायला नको होता, असंही त्यांनी म्हटलं. दरम्यान याबाबत आपल्याला काही माहिती नसल्याचं सांगत सुप्रिया सुळे यांनी यावर प्रतिक्रिया देणं टाळलं. तर अजित पवार यांनी या मुलाखतीमध्ये नेमकं काय म्हटलं एकदा आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, पण बहिणी सगळ्या लाडक्या आहेत. अनेक घरांमध्ये राजकारण चालतं. राजकारण हे फार घरात शिरू द्यायचं नसतं. मागे मात्र माझ्याकडून थोडी चूक झाली. मी माझ्या बहिणीच्या म्हणजे सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं. पार्लमेंटरी बोर्डानं तो निर्णय घेतलेला होता. आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यासारखं होतं. आज मला माझं मन सांगत आहे की तसं व्हायला नको होतं. तर यावरून आता राजकीय वर्तुळामध्ये अनेक प्रतिक्रिया उमटू लागल्यात, पाहूया.
तुम्हाला खरं सांगू, मी हे स्टेटमेंट काही ऐकलेलं नाही किंवा आजच्या सकाळच्या वर्तमानपत्रात मी सोलापूरला आहे, माझ्या वाचनातही आलं नाही. मी एवढंच म्हणेन, रामकृष्ण हरी.
दादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांचा हे काय त्यांनी अनौपचारिक चौथीमध्ये बोललेलं नाही, ऑफिशियल बोललेले आहेत. ठीक आहे, त्यांनी त्यांची भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. दादा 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 is great.
पण अजित पवारांवरती दिल्लीच्या अहमदशाह अब्दालीचा दबाव होता की बारामतीमध्ये एक तर तुम्ही उभे राहा किंवा तुमच्या पत्नीला उभं करा, हा दबाव होता. पण बारामतीच्या लोकांनी बहिणीला निवडून दिलं शेवटी.